वसूच्या घरून निघून राहुल सरळ नदीवर गेला. तिच्या दुर्दैवी जाण्याने त्याला खूप दुःख झालं होतं. नदीजवळ येऊन तिथेच एका मोठ्या खडकावर बसला आणि पाण्याकडे बघत दुःखाने म्हणाला, वसू, का सोडून गेलीस गं मला? माझ्याशी लग्न झालं नाही म्हणून काय झालं, पण आयुष्यभर तुझा एक चांगला मित्र बनून तर राहिलो असतो ना मी. का कोणास ठाऊक पण वसुंधरा राहुलला आवाज देतेय असा सारखा भास होत होता त्याला. वसुंधरा खरंच राहुलच्या जीवनात येणार होती हे आता येणारा काळच सांगणार होता. तो बराच वेळ नदीकिनारी बसून तिच्या एक एक आठवणी आठवत राहिला. मग जड अंतःकरणाने उठून घरी गेला. घरी आल्याबरोबर पल्लवी त्याला म्हणाली, अहो कुठे गेला होतात इतका वेळ? मी किती वाट पाहिली तुमची. तुमची किती काळजी लागून राहिली होती माहितेय मला. दुपारी जेवण करायला पण नाही आलात घरी. कुठे होतात दिवसभर? पल्लवी काळजीने विचारत होती. अगं मित्राकडे गेलो होतो आणि जेवण पण तिकडेच केलं. राहुलने सारवासारव करत उत्तर दिलं. पल्लवीने पण जास्त काही विचारलं नाही मग. रात्री बेडरूममध्ये झोपल्यावर राहुलने पल्लवीला हळूच जवळ ओढून घेतलं. ती तर लाजेनेच चूर झाली होती. कमाल आहे ह्या बाईची. लग्नाला 6 महिने उलटून गेले तरीही अजूनही किती लाजते ही, असं राहुलच्या मनात आलं आणि तो मिश्कीलपणे हसला. त्याने हळुवारपणे तिचा पदर बाजूला ओढून काढला आणि तिच्या ब्लाऊजचे एक एक करून सगळे हुक काढले. हुक निघाल्याबरोबर ब्लाऊजमध्ये घट्ट बसलेल्या तिच्या उरोजांनी मोकळा श्वास घेतला. त्याने हळुवारपणे त्यांना कुरवाळत तिच्या ओठांवर, गालांवर किस केलं. आता हळूहळू दोघांच्याही सगळ्याच कपड्यांचा अडथळा दूर झाला आणि राहुल पूर्णपणे तिच्यात सामावून गेला. त्याचा खूपच मूड होता आज. कदाचित तिच्यात त्याला आज वसू दिसत असावी म्हणून असेल. ती लाजत होती, नको म्हणत होती पण त्याने तिचे जास्त ऐकूनच घेतलं नाही. मग पहाटेच्या दरम्यान दोघेही तृप्त होऊन एकमेकांच्या मिठीत झोपले. सकाळी सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला. राहुल पण आवरून बाहेर मित्रांकडे निघून गेला. दुपारची वेळ होती. मेघा पल्लवीला म्हणाली, वहिनी चल ना गं आपण आज नदीवर फिरायला जाऊयात. घरी बसून खूप बोर होतंय मला. पल्लवी म्हणाली, हो चालेल. थांब हं मी आईला सांगून येते. असं म्हणून मेघा आईला आवाज देत आतमध्ये गेली. आई, मी आणि वहिनी नदीवर चाललोय गं. जरा पाय मोकळे करून येतो दोघीपण. जा पण जास्त उशीर करू नका गं पोरींनो. दुपारची वेळ आहे, लवकर या घरी. अन त्यात नेमकी आज अमावास्या पण आहे. पोरींना सांगितलं तर त्या मलाच वेड्यात काढतील कोणत्या जमान्यात वावरते मी म्हणून. मनातल्या मनात पाटलीणबाई बोलल्या. पल्लवी तिची वाट पाहत बाहेर ओट्यावर थांबली होती. आज तिच्या मनात एक अनामिक हुरहूर दाटून आली होती. सारखं राहून राहून तिला असं वाटत होतं की आज काहीतरी नकारात्मक गोष्ट घडणार आहे. काय माहीत नदीवर तिच्यावर कोणतं अनामिक संकट कोसळणार होतं ते. मेघा आनंदात बाहेर आली आणि वहिनीला आवाज दिला, वहिनी चल आता नदीवर. आई जा म्हणाली. पल्लवी आणि मेघा मस्त गप्पा मारत मारत रस्त्याने चालल्या होत्या. काही वेळातच त्या नदीतीरावर आल्या. नदीकिनारी खूप प्रसन्न वातावरण होतं. आजूबाजूला हिरवीगार झाडं होती. सुंदर नाजूक फुलांच्या वेली त्या झाडांना प्रेमाने बिलगल्या होत्या. पक्ष्यांचा गोड किलबिलाट चालू होता.
नदी संथपणे वाहत होती. तिलाही घाई नसावी दूर जाण्याची, म्हणून संथपणे वाहत असेल कदाचित. एवढं सुंदर निसर्गाचं रूप बघून आनंदाने वेड्या झाल्या दोघीपण. वहिनी, किती सुंदर वाटतंय ना इथे? मेघाने आनंदाने विचारलं. हो गं, मला पण खूप आवडलाय इथला परिसर. किती प्रसन्न वाटतंय, असं वाटतंय इथून जाऊच नये असं वाटतंय. एवढं बोलून पल्लवी गप्प बसली. काय वाटतंय सांगा ना? मेघाने चावटपणे विचारलं. दादाची आठवण येतेय ना? मेघाने हसून विचारलं. हो ना. असं म्हणून लाजून पल्लवीने खाली मान घातली. आजूबाजूचा निसर्ग बघून झाल्यावर दोघीही मस्त पाण्यात दगड मारत बसल्या. पाण्यात छोटे छोटे मासे दिसत होते. पल्लवीला त्या माशांचं खूप आकर्षण वाटत होतं. तिने साडीच्या निऱ्या एका हाताने थोड्याशा वरती धरल्या आणि हळूच पाण्यात उतरली. वहिनी, अगं काय करतेस तू? मेघाने घाबरून विचारलं. मासे पकडता येतात का बघतेय. पल्लवीने लाडिकपणे म्हटलं. अगं पाय घसरून पडशील. एकतर मला पोहता येत नाही बाई, मग तुला कोण काढणार बाहेर? काही होत नाही मला. असं पल्लवी म्हणतच होती की खरंच पाय घसरून ती पाण्यात पडली. वहिनी! घाबरून मेघाने तिला जोरात आवाज दिला. पाणी जास्त नव्हतं, तरीही पल्लवीला उठता येत नव्हतं. असं वाटत होतं की कोणीतरी तिला पाण्यात ओढतंय. मेघाने आजूबाजूला पाहिलं कोणी दिसतंय का मदतीला, पण दुपारची वेळ असल्यामुळे कोणीच नव्हतं तिथे. मेघाने थोडंसं पुढे पाण्यात जाऊन तिला हात दिला आणि पूर्ण जोर लावून तिला बाहेर ओढून घेतलं. पल्लवी खूप घाबरली होती. नाकातोंडात पाणी गेल्यामुळे तिला जोरात ठसका लागला होता. अचानकपणे घडलेल्या या घटनेमुळे दोघीही खूप घाबरल्या होत्या. थोड्या वेळाने पल्लवीला जरा बरं वाटलं तसे मेघा तिला म्हणाली, ए वहिनी, चल घरी जाऊयात. आई लवकर घरी या म्हटली होती. तेवढ्यात पल्लवी म्हणाली, मेघा, इथे जे पण काही झालं ते घरी नको सांगायला, नाहीतर सगळेच आपल्यावर ओरडतील. माझ्या मनातलं बोललीस वहिनी तू. नंतर बाहेर येऊच देणार नाहीत बघ घरचे आपल्याला. कडक ऊन असल्यामुळे दोघीही भिजलेली कपडे त्यांनी अंगावरच सुकवली. हळूहळू घराच्या दिशेने निघाल्या. पण घरी जाताना त्या दोघीच नव्हत्या. अजून पण एक कोणीतरी होतं जे ह्या दोघींसोबत त्यांच्या घरी निघालं होतं. पुढे काही चांगलं होणार की वाईट हे येणारा काळच सांगणार होता. थोड्या वेळातच त्या घरी पोहोचल्या. पाटलीणबाई वाटच बघत होत्या. दोघी घरात पाय टाकतात की नाही तोवर त्या दोघींनाही ओरडल्या, किती उशीर लावला घरी यायला? मला किती काळजी वाटत होती तुमची. त्या काळजी आणि राग दोन्हीही व्यक्त करत होत्या. जा आता घरात, मला नका बघत बसू. जेवण करून घ्या दोघीपण. मी पडते जरा. असं म्हणून त्या बेडरूममध्ये निघून गेल्या. नदीवर जे झालं होतं त्यामुळे दोघीही खूप घाबरलेल्या होत्या. जेवणाची तर मुळीच इच्छा नव्हती त्यांची. जेवण न करताच दोघीही आपापल्या बेडरूममध्ये गेल्या. राहुल अजून आला नव्हता. पल्लवी एकटीच बेडवर पडली होती. वरती फॅन चालू होता. ती एकसारखी फॅनकडे बघून काहीतरी आठवायचा प्रयत्न करत होती. तिच्या एक गोष्ट लक्षात आली. ती जेव्हा पाण्यात उतरली होती तिथे फक्त गुडघ्यापर्यंतच पाणी होतं. शिवाय पाण्यात वाळू होती. म्हणजे वाळूत पाय घसरण्याचा प्रश्न येत नाही. पण मी पाय घसरून पडलेच कुठे? पाण्यातून माझा कोणीतरी पाय ओढला होता. हो, मला जाणवलं तसं. नक्कीच त्यावेळी पाण्यात कोणीतरी होतं. पण कोण? हे आठवून भीतीने काटाच आला तिच्या अंगावर.
बापरे, खरंच कोणी असेल पाण्यात? आता तिच्या अजून एक गोष्ट लक्षात आली. गावी येताना त्यादिवशी नदीजवळ राहुलने गाडी थांबवली होती. कदाचित कसलातरी भास झाला होता त्याला. आणि मंदिरात? तिथेही त्याला कोणीतरी आवाज दिलाय असा भास होत होता. कोणी वाईट आमच्या दोघांच्या मध्ये तर नाही लागलं ना? असा विचार करून तर तिला घामच फुटला. विचार करून करून आणि दमल्यामुळे पल्लवीला झोप यायला लागली होती. काही क्षणातच ती गाढ झोपली. मेघा, बघ ना, इथे किती सुंदर मासे आहेत रंगीत रंगीत रंगीत. थांब, मी पकडतेच, असं अल्लडपणे म्हणत पल्लवी पाण्यात उतरली. पण पाण्यातून तिला एक मगर येताना दिसली. तिने घाबरून मेघाला आवाज दिला. पण तोपर्यंत मगर तिचा पाय ओढून तिला पाण्यात घेऊन गेली आणि नाकातोंडात पाणी गेल्यामुळे तिला जोरात ठसका लागला आणि अचानक तिला जाग आली. ती एकदम उठून बसली. तिच्यासमोर तिला एका स्त्रीचा सडलेला चेहरा दिसला. तिने घाबरून जोरात किंकाळी मारली. पण तिची किंकाळी कोणाला ऐकू गेली नाही. कारण तिने जेव्हा ओरडण्यासाठी तोंड उघडलं होतं त्याच क्षणी तिला जे समोर दिसलं होतं ते तिच्या तोंडावाटे तिच्या शरीरात गेलं. एका पाशवीपणाला सुरुवात झाली होती. वसुंधरा तिच्या राहिलेल्या अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी परत आली होती. तिने पल्लवीच्या शरीरात प्रवेश केला होता. सायंकाळचे 6 वाजले. राहुल बाहेरून आला. त्याने हातपाय धुतले आणि आईला आवाज दिला, आई, माझ्यासाठी चहा बनव. हो, बनवते, असं म्हणून आई हसतच किचनमध्ये गेली. आई, पल्लवी कुठे दिसत नाहीये, कुठे गेली ती? राहुलने विचारलं. अरे, ती आणि मेघा आज नदीवर फिरायला गेल्या होत्या. दमून आल्यामुळे झोपल्या असतील दोघीपण. जा, आवाज दे, उठव त्यांना. दिवे लागण्याची वेळ झालीये. हो आई, असं म्हणून राहुल बेडरूममध्ये आला. पण पल्लवी बेडवर नव्हती. त्याने बाथरूममध्ये पण पाहिलं, तिथेही नव्हती. कुठे गेली ही? आई तर म्हणत होती झोपली असेल म्हणून. तेवढ्यात त्याला गाण्याचा आवाज आला. शारद सुंदर चंदेरी राती, स्वप्नांचा झुलत झुला, थंड ह्या हवेत घेऊन कवेत, साजन झुलव मला. राहुलने हे गाणं ऐकून एकदम धक्काच बसला. आवाज कुठून येतोय ह्याचा कानोसा घेत तो बेडरूमच्या बाल्कनीत आला. तिथे पल्लवी बाल्कनीच्या कट्ट्यावर केस मोकळे सोडून बसली होती आणि नजर दिशाहीन ठेवून हळू आवाजात हे गाणं गुणगुणत होती. राहुल तिथे आल्यावर तिने त्याच्यावर नजर वळवली आणि त्याच्याकडे स्थिर नजरेने बघत मादकपणे म्हणाली. तिच्या त्या थंड नजरेने राहुल एकदम घाबरलाच. कारण त्या नजरेत घारेपणाची झलक दिसत होती. त्याला वसूचे घारे दिसणारे डोळे खूप आवडत होते. तो घाबरून एकदम मागे सरकला आणि तिच्याकडे भीतीयुक्त नजरेने पाहिलं. काय झालं राहुल? तुम्ही असे का बघताय माझ्याकडे? पल्लवीने घाबरून विचारलं. आता ती नॉर्मल दिसत होती. राहुलने स्वतःला सावरलं आणि म्हणाला, तू इथे काय करतेस? चल, आईने खाली बोलवलंय चहा घ्यायला. आणि मला एक सांग, तू गाणी केव्हापासून शिकलीस गं म्हणायला? राहुलने हसत हसत विचारलं. हे काय राहुल, मस्करी करताय ना माझी? मला कुठं गाणी म्हणता येतायत? मला मुळी गाणीच आवडत नाहीत, तिने वैतागून म्हटलं. मी इथे कधी आले बाल्कनीत? मी तर बेडवर झोपले होते. नदीवरून घरी आल्यापासून हे काय घडतंय माझ्यासोबत काहीच कळत नाहीये, पल्लवीने मनातल्या मनातच म्हटलं. राहुल पण मनातच विचार करत होता. पल्लवी गाणं तर म्हणत होती 101%. मी स्वतः ऐकलंय आणि मला माहितीये की तिला गाणं मुळीच आवडत नाही ते. आणि दुसरी गोष्ट अशी की वसूला जे गाणं आवडत होतं तेच गाणं ही नेमकी कशी म्हणत होती? तेवढ्यात आईने आवाज दिला. राहुल, पल्लवी, अरे या ना खाली पटकन. चहा थंड होतोय. हो आलो आई. जास्त विचार न करता राहुल पल्लवीला घेऊन खाली आला. मेघाही पण फ्रेश होऊन आली होती. सगळ्यांनी मिळून मस्त चहा घेतला. पण राहुलच्या मनात कुठेतरी रुखरुख होतीच. नियतीने पुढे काय वाढवून ठेवलं होतं त्याच्या आयुष्यात कोण जाणे. रात्रीचे जेवण वगैरे आटोपून सगळे झोपायला गेले. राहुलला वाटलं पल्लवी आज नदीवर फिरायला गेली होती म्हटल्यावर दमली असेल ती आज. म्हणून तिला जास्त काही न बोलता तोही बेडवर झोपला. पल्लवी पण लगेच झोपली. राहुलला मघाशीच्या तिच्या वागण्याचं राहून राहून आश्चर्य वाटत होतं. त्याला असा प्रश्न पडला होता की वसूच्या आवडतं गाणंच पल्लवीला का माहीत होतं? काही वेळेसाठी तिचे डोळे मला घारे दिसत होते असं का की तो माझा भास असेल काही कळत नाहीये. अचानक पल्लवीने त्याच्या छातीवर हात ठेवला. राहुल एकदम दचकला. त्याला वाटलं होतं की पल्लवी झोपली असेल. झोपली नाहीस? त्याने प्रेमाने विचारलं. नाही रे, झोपच येत नाहीये. पल्लवीने मादकपणे राहुलकडे पाहत म्हटलं. राहुलने अजून एक गोष्ट नोटीस केली. पल्लवी शक्यतो त्याला कधीच अरेतुरे बोलत नसे. ती खूप लाजाळू होती. पण आज ती चक्क त्याला अरेतुरे बोलत होती. तसंही त्याला काही फरक पडत नव्हता. पण आजचं तिचं वागणं कुठेतरी वेगळंच वाटत होतं त्याला. राहुल, मला आज तुझ्या मिठीत झोपावंसं वाटतंय. डार्लिंग, आपण रोज तर मिठीत झोपतो असं म्हणत त्याने तिला जवळ ओढून घेतलं तर ती एकदम उठूनच बसली. काय झालं गं? त्याने विचारलं. तुझ्याशी प्रणय करावासा वाटतोय. पल्लवी चावटपणे म्हणाली. हा धक्का खूप मोठा होता राहुलसाठी. कारण गेल्या 6 महिन्यात एकदासुद्धा पल्लवीने प्रणयासाठी पुढाकार घेतला नाही आणि आज दमलेली होती तरीसुद्धा स्वतःच असं म्हणत होती. काही का असेना, झालं असेल तिची इच्छा असा विचार करून त्याने तिला जवळ घेतलं आणि तिच्या ओठावर ओठ ठेवून किस करू लागला. तीही त्याला तितक्याच उत्कटतेने प्रतिसाद देत होती. आज तिचे स्वतःहून सगळे कपडे काढले आणि तेही लाईट ऑफ न करता. राहुल पण खूश झाला होता. त्याला वाटलं उशिरा का होईना पण पल्लवीला प्रणयाचं महत्त्व कळलं. आज तो पहिल्यांदाच तिला असं बघत होता. किती मादक दिसत होती ती. अगदी अप्सरानी सौंदर्य होतं तिचं. कामदेवाने घडवलेल्या मदनिकेचं शिल्प भासत होती ती आज. गोरापान देह, गोल गरगरीत उरोस, सपाट पोटावर आकर्षक दिसणारी बेंबी, वळणदार घाटासारखी दिसणारी तिची गोरी कंबर आणि सगळ्यात आकर्षक दिसणारे तिचे नितंब. अगदी कुठलीही कसर न ठेवता मुक्त हस्ते तिला सौंदर्याचं वरदान दिलं होतं कामदेवाने. तिला असं बघून आता मात्र त्याला दम निघत नव्हता. त्याने तिला घट्ट आवळून धरलं आणि वेड्यासारखं तिच्या गालावर, ओठावर, मानेवर किस करू लागला. तिलाही आता मुळीच दम निघत नव्हता. तिने जोरात त्याला आपल्या अंगावर ओढून घेतलं आणि म्हणाली, राहुल आता उशीर नको लावूस रे. काही क्षणातच तो तिच्यात सामावला. तिच्या तोंडातून मादक ओंकार निघाले.
राहुलला असं स्वतःच्या वर बघून आनंदाने वेडीच झाली होती ती. त्याने तिचे दोन्ही हात बेडवरती दाबून ठेवले होते आणि तिच्यात पूर्णपणे एकरूप झाला होता तो. प्रणयाच्या खेळाने पूर्ण बेड हलत होता. काही वेळाने दोघेही शांत झाले. तो तिच्या उरोजावर डोकं ठेवून शांत पडून राहिला. तिनेही त्याच्या पाठीवर घट्ट मिठी मारली होती. थोड्या वेळाने दोघेही बाजूला झाले आणि झोपले. राहुल आज खूप खुश होता कारण लग्न झाल्यापासून त्याने आज पहिल्यांदा मनासारखा सेक्स अनुभवला होता. त्याला नुकताच डोळा लागला होता की असं वाटलं त्याच्या उघड्या शरीरावरून पल्लवीचा हात फिरतोय. त्याने डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं तर ती घाऱ्या डोळ्यांनी त्याच्याकडे मादक नजरेनं बघत होती. तिच्या डोळ्यांत प्रणयासाठीचे आव्हान दिसत होते त्याला. राहुल, तिने लाडीकपणे आवाज दिला आणि त्याच्या वर आली. कपडे तर तिने घातलेलेच नव्हते. त्याच्या अंगावर येऊन वेड्यासारखे त्याला किस करत होती. त्याच्या छातीवर, मानेवर, ओठांवर, डोळ्यांवर जिथे जमेल तिथे. तोही आता कामवासनेने तापला होता. तिच्या तोंडातून मादक ओंकार निघाले. जोरजोरात ती वर-खाली होत होती. आज दोघेही मनासारखे प्रणयसुख अनुभवत होते. काही वेळाने त्याच्या बलदंड छातीवर ती डोके टेकवून विसावली. राहुलने तिच्याकडे पाहिले तर अगदी आनंद ओसंडून वाहत होता तिच्या चेहऱ्यावरून. खूप समाधानी दिसत होती ती. पूर्ण रात्रभर तिने राहुलला झोपूच दिलं नाही. सारखं त्याला सेक्स करण्यासाठी ती उत्तेजित करत होती. पहाटे 4 वाजता एकमेकांच्या मिठीत दोघेही गाढ झोपले. सकाळी 8 वाजले तरीही राहुल आणि पल्लवी खाली आले नाहीत म्हणून पाटलीणबाई काळजीने वरती गेल्या आणि राहुल असा आवाज देत दरवाजा वाजवला. राहुलला जाग आली. त्याने पटकन उठून टॉवेल घेतला आणि आईला आतूनच ओ दिला. आवरून या खाली या असं म्हणून त्या खाली निघून गेल्या. स्वतःच्या बावळटपणाची राहुलला लाज वाटली. आज आपण इतक्या वेळ कसं काय झोपलो ह्याचे आश्चर्य वाटले. त्याने पल्लवीकडे पाहिले. मऊ रजई अंगावर ओढून गाढ झोपली होती ती. आज राहुल मनातून खूप खुश झाला होता. त्याने लग्न झाल्यापासून पहिल्यांदा सेक्सचा इतका सुंदर अनुभव घेतला होता. त्याने हळूवार पल्लवीच्या केसातून हात फिरवला आणि तिला आवाज दिला. पल्लवीने हळुवारपणे डोळे उघडले आणि राहुलकडे बघत मंद स्मित केले. किती वाजले? तिने विचारलं. अगं सकाळचे 8 वाजून गेलेत. उठ लवकर नाहीतर आई ओरडेल आता. काय? पल्लवी जोरात किंचाळलीच. एवढा उशीर झाला उठायला? असं म्हणत ती उठतच होती की पोटाला हात लावून बसली. तिने घाबरून आणि अविश्वासाने राहुलला विचारले, माझे कपडे कुठे आहेत राहुल? अगं तूच तर काढले होते ना रात्री? राहुलने रोमँटिकपणे म्हटलं. काय बोलताय राहुल तुम्ही? मी नव्हते काढले कपडे. मी तर गाढ झोपले होते. अगं असं काय करतेस पल्लवी? तूच नाहीस का म्हणाली रात्री की माझा आज खूप मूड आहे म्हणून? अगं मला रात्रभर झोपूसुद्धा दिलं नाहीस तू. राहुल तिच्याकडे बघत मिश्कीलपणे म्हणाला. राहुल खोटं मुळीच बोलत नव्हता असं तिच्या मनात आलं. तिला स्वतःलाच काही आठवत नव्हतं. कारण तिचं पूर्ण अंगही दुखत होतं. काहीतरी वेगळं घडतंय एवढं मात्र नक्की होतं असं तिला वाटलं. तिने शरीराभोवती तशीच रजई ओढून घेतली आणि बाथरूममध्ये गेली. गरम पाण्याने आंघोळ केल्यामुळे तिला जरा बरं वाटलं. मग पटकन आवरून खाली गेली. पल्लवीला आलेलं बघून पाटलीणबाई म्हणाल्या, काही दुखतंय का गं तुझं पल्लवी? चेहरा खूप सुकून गेलाय तुझा. आज खूप उशिरापर्यंत झोपलीस पण. नाही आई, ठीक आहे. कसंतरी बळेच तोंडावर हसू आणत तिने म्हटलं. पण तिचं लक्ष लागेना कशातच. एकतर रात्री काय झालं हे तिला आठवत नव्हतं आणि पूर्ण शरीर पण खूप दुखत होतं. काल नदीवरून आल्यानंतर झालेला तो विचित्र भास हे सगळं आठवून आणि शरीरात होणाऱ्या वेदना सहन न होऊन ती चक्कर येऊन खाली कोसळली. पल्लवी! असं ओरडत पाटलीणबाई जोरात तिच्याजवळ धावत गेल्या. राहुल, ए मेघा अशा जोरजोरात राहुलला, मेघाला हाका मारत होत्या त्या. राहुलने नुकतीच आंघोळ केली होती. तो कपडेच घालत होता तेवढ्यात त्याला आईचा जोरात हाक मारलेला आवाज आला. काय झालं आई? असं म्हणत तो धावतच जिन्यावरून खाली आला. पाठोपाठ मेघाही धावत आली. तीही खूप घाबरली होती. अरे पल्लवीला बघ काय झालं. डॉक्टरांना फोन कर पटकन. त्या घाबरतच म्हणाल्या. राहुलने डॉक्टरांना फोन केला आणि पल्लवीला उचलून घेऊन बेडरूममध्ये घेऊन गेला. थोड्याच वेळात डॉक्टर घरी आले. त्यांनी पल्लवीला चेक केलं आणि म्हणाले, घाबरून जाण्यासारखं काही नाही. अशक्तपणा असल्यामुळे चक्कर आलीये तिला. हे ऐकून सगळ्यांची काळजी मिटली. 2 दिवसांत होईल बरी असं म्हणून मेडिसिन देऊन डॉक्टर निघून गेले. अशक्तपणा असल्यामुळे दिवसभर पल्लवी झोपूनच होती. राहुल पण आज कुठे बाहेर गेला नव्हता. तिच्याजवळच होता तो दिवसभर. त्याने तिच्याकडे पाहिलं. चेहरा कोमेजून गेला होता तिचा. त्याला रात्रीचं रूप आठवलं तिचं. कसली सेक्सी दिसत होती ती. रात्री तिला बघून असं वाटत होतं एखाद्या ओसाड वाळवंटात थंड पाण्याचा झराच आहे ती आणि आपण त्या झऱ्यातील पाणी प्यायलं तरीही तहानच भागू नये आपली. अगदी मनसोक्त त्या पाण्यात डुंबत राहावं. कदाचित तिला रात्रीचा सेक्स सहन नाही झाला म्हणून ही अवस्था झाली तिची असे त्याच्या मनात आलं आणि खूपच वाईट वाटलं त्याला. त्याने दिवसभर तिला वेळच्या वेळी जेवण, औषधं, गोळ्या दिल्या. त्याला खूप काळजी वाटत होती तिची. आता तिला बरं वाटत होतं. ती उठून बसली. पल्लवी, I am sorry. राहुलने दुःखी स्वरात म्हटलं. हे काय राहुल, सॉरी का म्हणताय? पल्लवीने हळू आवाजात विचारलं. अगं, रात्री मी तुझा जराही विचार केला नाही. एकदमच वाईल्डसारखं वागलो. राहुल खाली मान घालून बोलत होता. पल्लवीला नेमकं तो काय म्हणतोय हेच कळत नव्हतं आणि विशेष म्हणजे तिला रात्रीचं काहीच आठवत नव्हतं. राहुल प्लीज असं काही बोलू नका आणि मला आता बरं वाटतंय. पल्लवीनं हसून म्हटलं. रात्री जेवण वगैरे झाल्यावर सगळे आपापल्या बेडरूममध्ये झोपायला गेले. पल्लवीला बरं वाटतंय म्हणून राहुल पण निश्चिंत झाला होता. त्याने एकवार तिच्याकडे पाहिलं. ती खूप गाढ झोपली होती. झोपेत किती निरागस दिसत होती ती. त्याने हळूच तिच्या कपाळावर ओठ ठेवून नाजूक चुंबन घेतलं तिचं आणि तिच्या शेजारी झोपला. त्याला नुकताच डोळा लागला होता की असं वाटलं कोणीतरी त्याच्या अंगावरून सलग एकसारखा हात फिरवतंय. तो दचकून जागा झाला तर पल्लवी त्याला बघून मादकपणे हसत होती. तिच्या डोळ्यात घारेपणाची झलक दिसत होती. पल्लवी, तू झोपली नाहीस अजून? राहुलने प्रेमाने विचारलं. नाही रे, झोपच येत नाहीये बघ. असं म्हणत पल्लवी अजूनच त्याच्या जवळ गेली. राहुलला काही गोष्टी विचित्र वाटत होत्या. पण नेमकं काय खटकतंय हेच लक्षात येत नव्हतं त्याच्या. बरं ये मिठीत असं म्हणून त्याने तिला मिठीत घेतलं.
राहुल, चल ना प्रणयाचा खेळ खेळू. पल्लवी लाडीकपणे म्हणाली. अगं तुझी तब्येत बरी नाहीये ना, तू आराम कर आज. असं म्हणत राहुलने तिला अजून जवळ ओढून घट्ट मिठीत घेतलं. नाही राहुल, मला तू हवा आहेस आत्ताच. तिने त्याच्या मिठीतून दूर होत स्वतःचे सगळे कपडे काढून टाकले आणि त्याच्या वर आली. राहुल पण तिला असं बघून गरम झाला. तिने बाजूला होऊन तिच्या ओढणीने त्याचे दोन्ही हात वरती बेडला बांधले आणि पुन्हा त्याच्या वर आली. एकदम वाईल्ड सारखा आनंद घेत होते दोघं ती. राहुल तर आनंदाने वेडाच झाला होता तिचे असे बदललेले रूप बघून. पण हा आनंद त्याला किती त्रासदायक ठरणार होता हा त्याच्यापासून अनभिज्ञ होता. पल्लवीने त्याला झोपूच दिलं नाही. दोघेही वेगवेगळे प्रणयाचे खेळ खेळत होते रात्रभर. पहाटे पहाटे झोपले मग एकमेकांच्या मिठीत. आज सकाळी पण परत उशीर झाला दोघांना उठायला. पाटलीणबाईंनी आज मुळीच आवाज दिला नाही. कारण त्यांना ठाऊक होतं पल्लवीची तब्येत बरी नाही म्हणून. सकाळी 8 वाजता राहुलला जाग आली. आज पण उठायला उशीर झालाय म्हटल्यावर तो घाबरलाच. ए पल्लवी, उठ लवकर, 8 वाजलेत. असं म्हणत तो तिला हलवून उठवत होता. पल्लवी राहुलचा आवाज ऐकून उठली पण हे काय? आज पण तिच्या पोटात दुखत होतं. माझे कपडे कुठेत राहुल? तिने घाबरून विचारलं. अगं असं काय करतेस, तूच तर काढले होतेस ना रात्री? आणि पहाटे तशीच झोपलीस. काय? मी काढले होते कपडे? ती मनाशीच म्हणाली. आज परत तिला धक्का बसला. रात्रीचे तर काहीच आठवत नव्हतं. राहुल, मला रात्रीचं काहीच आठवत नाहीये हो. माझ्यासोबत नेमकं काय होतंय तेच मला कळत नाहीये. असं म्हणून पल्लवी चक्कर येऊन बेडवरती पडली. आता मात्र राहुलला टेन्शन आलं. त्याने तसाच तिच्या अंगावर गाऊन चढवला आणि डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर म्हणाले, टेन्शन घेण्यासारखं काही नाहीये. अशक्तपणा आलाय तिला. 2 दिवस ह्या गोळ्या द्या, होईल बरी. असं म्हणून डॉक्टर निघून गेले. पाटलीणबाई टेन्शनमध्येच होत्या. त्यांना सारखं असं वाटत होतं की मेघा आणि पल्लवी नदीवर जाऊन आल्यापासून पल्लवीची तब्येत बिघडलीय. पण त्यांना वाटत होतं मी असं काही म्हटलं तर पोरं मलाच वेड्यात काढतील म्हणून त्या गप्प बसल्या होत्या. आज पण दिवसभर पल्लवी झोपूनच होती. राहुल सतत तिच्यासोबत राहून तिची काळजी घेत होता. दिवसभर तर पूर्ण टेन्शनमध्येच गेला सगळ्यांचा. अचानक मध्यरात्री राहुलला जाग आली. असं वाटत होतं कोणीतरी हळू आवाजात गाणं गुणगुणतंय. त्याने उठून पाहिलं तर पल्लवी बाजूला नव्हती त्याच्या. तो एकदम घाबरून उठला तर पल्लवी आरशात बघून नवरीसारखा शृंगार करत होती. तिने लाल साडी घातली होती. कपाटातले दागिने घातले होते. अगदी नवीन नवरीच दिसत होती ती. आणि स्वतःचं रूप आरशात बघत बघतच गाणं म्हणत होती. शारद सुंदर चंदेरी राती, स्वप्नांचा झुलतो झोला, थंड या हवेत घेऊन कवेत, साजना झुलव मला. राहुल हे गाणं ऐकून खूप घाबरला. कारण वसू आणि तो जेव्हा भेटायचे तेव्हा वसू हे गाणं नेहमी गुणगुणायची. पल्लवी? राहुलने घाबरतच हळू आवाजात तिला आवाज दिला. राहुलचा आवाज आल्याबरोबर पल्लवीने त्याच्याकडे मान वळवून पाहिलं. तिला बघून तो खूप घाबरला आणि मागे सरकला. कारण पल्लवीच्या ऐवजी त्याला वसुंधरा दिसत होती. राहुल, बघ ना मी आलीय. ये ना माझ्याजवळ. असं म्हणत वसू हसत होती. बघ माझ्याकडे, मी नवरी झालीय तुझी. चल ना आज आपण सुहागरात्र साजरी करू.
माझी ही इच्छा अपूर्णच राहिलीये रे. ये ना माझ्याजवळ. असं म्हणत ती त्याच्या जवळ चालली होती. वसू, तू जिवंत नाहीयेस, तू मेलीयेस, मला माहितीये. राहुल ओरडून तिला म्हणत होता. माझ्या जवळ येऊ नकोस. आणि तो भीतीने मागे मागे सरकत होता. अरे असं काय करतोयस? बघ मीच आहे, तुझी वसू. ती त्याच्या खूप जवळ गेली. अचानक तिचा चेहरा सडल्यासारखा झाला. तो सडलेला चेहरा बघून राहुल जोरात ओरडला आणि झोपेतून जागा झाला. पहाटेचे 3 वाजले होते. त्याने टेबलवर ठेवलेला पाण्याचा ग्लास उचलला आणि एका दमात सगळं पाणी पिऊन टाकलं. पल्लवीकडे पाहिलं, ती शांत झोपली होती. बापरे, कसलं भयंकर स्वप्न होतं असं मनातल्या मनातच पुटपुटत तो पल्लवीला जवळ घेऊन झोपला.